नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गिरीश चंदने, वॉटर कंडिशनर तंत्रज्ञान तज्ज्ञ आणि संस्थापक Autofill सिस्टीम्स, खारघर, नवी मुंबई. तर आज हा जो व्हिडिओ आपण बघतोय याच्यामध्ये श्री प्रवीण बोनगडे यांनी वर्धा इथून हा व्हिडिओ पाठवलेला आहे. यांनी आमचं 2.5 इंचाचं वॉटर कंडिशनर वापरलं आहे बोरसाठी. बोरचं पाणी ते विहिरीमध्ये साठवतात आणि विहिरीमधलं पाणी ते नंतर शेतीला वापरतात. तर त्यांना जो पहिला फरक पडला आहे तो सर्वात पहिला फरक असा आहे की पाण्याची नितळता, स्फटिकता, चकचकीतपणा खूप मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. आपण ते व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याचप्रमाणे विहिरीमध्ये औषधाला पण आता शेवाळ शिल्लक राहिलेलं नाही आहे. शेवाळाचा प्रश्न 100% निकाली निघाला आहे. शेतकऱ्यांच्या विहिरीमध्ये आणि शेततळ्यामध्ये शेवाळ हा खूप मोठा गंभीर प्रश्न आहे. त्याच्यामुळे ड्रीप पूर्णपणे फुकट जाते. तो प्रश्न आता निकाली निघालेला आहे. त्याचप्रमाणे आपण जो हा काळा पाईप बघताय की जो पाणी वरती घेऊन जातो, तर त्या पाईपमध्ये पाण्यामध्ये राहून राहून जो पांढरेपणा आला होता तो पाण्यानी पांढरेपणा तो काढलेला आहे. हा पांढरेपणा शेतकरी मित्रांनो कसला असतो, तर कॅल्शियम आणि मॅग्नेशियमला चिकटण्याचा एक गुणधर्म असतो आणि त्या चिकटण्याच्या गुणधर्मामुळे हा पांढरेपणा काळा पाईपवरती येतो आणि शेवाळ पण त्याचमुळे होतं की सूर्यप्रकाश आणि पाणी मिळालं की शेवाळ तयार होतं. ते दोन्ही प्रश्न आता पूर्णपणे निकाली निघालेले आहेत. बाकी त्यांची पांढऱ्या वाढ वगैरे ते नंतर आपल्याला कळवतील, पण हा विहिरीपुरता हा एक व्हिडिओ होता. धन्यवाद.